शीर्षक: रिक्षाचालकाचा थरकाप उडवणारा अनुभव. सत्य की भास? रात्र. एक अशी वेळ जेव्हा सगळं जग शांत झोपलेलं असतं. पण काही लोकांसाठी हीच वेळ असते त्यांच्या आयुष्याचा संघर्ष सुरू होण्याची. ही गोष्ट आहे विनायकची, एका साध्या रिक्षाचालकाची. पुण्याजवळच्या वडगाव मावळ गावात राहणारा विनायक रोज पुण्यात रिक्षा चालवून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करत असे. पण त्या एका रात्री, त्या एका पावसाळी रात्री विनायकच्या आयुष्यात असं काही घडलं ज्याने त्याचं आयुष्य कायमचं बदलून टाकलं. त्या रात्री रस्ते सुनसान होते. फक्त पावसाचा आवाज आणि रिक्षाच्या इंजिनचा घरघराट. विनायकला वाटलं ही रात्रही इतर रात्रींसारखीच असेल. पण त्याला माहीत नव्हतं की त्याच्या वाटेवर काहीतरी असं आहे जे त्याला कधीच विसरता येणार नाही. कधी कधी आपण ज्या गोष्टींवर विश्वास ठेवत नाही त्या गोष्टी आपल्या समोर उभ्या राहतात. त्या रात्री विनायकच्या समोरही असंच काहीतरी उभं राहिलं. एक भयानक सत्य ज्याने त्याला हादरवून टाकलं. ही गोष्ट आहे त्या रात्रीची, एका साध्या रिक्षावाल्याच्या आयुष्याला कायमचं बदलून टाकणाऱ्या रात्रीची. नमस्कार, स्वागत आहे तुमचं मराठी भयकथा या चॅनेलवर, जिथे तुम्हाला ऐकायला मिळतील थरारक, रहस्यमय आणि भयानक कथा. आजची गोष्ट आहे एका साध्या रिक्षावाल्याची, ज्याला एका रात्री असं काही अनुभवायला मिळालं ज्याने त्याचं आयुष्य कायमचं बदलून टाकलं. तर चला या रहस्यमय प्रवासाला सुरुवात करूया. पुण्याजवळचं वडगाव मावळ, एक छोटंसं शांत गाव. इथं राहतो विनायक, एक साधा रिक्षाचालक. दिवसभर पुण्यात रिक्षा चालवून तो रात्री उशिरा आपल्या गावाकडे परतायचा. त्याचं आयुष्य साधं होतं, पण संघर्षांनी भरलेलं. त्या रात्री पावसाच्या सरींनी सगळं गाव भिजवून निघालं होतं. आभाळ काळ्या ढगांनी भरून गेलं होतं आणि रस्ते पूर्ण सुनसान झाले होते. विनायकने आपली रिक्षा पुण्यातून गावाकडे वळवली. रस्त्यावर फक्त रिक्षाच्या इंजिनचा घरघराट आणि पावसाचा पटपाट ऐकू येत होता. थकवा आणि विचारांनी त्याचं मन भारावलेलं होतं.
दिवसभर फारसं भाडं मिळालं नव्हतं आणि घरी बायकोने सामान आणायला सांगितलं होतं. पण आता त्याला फक्त घरी पोहोचायचं होतं. रस्ता पुढे जात असताना एका वळणावर त्याला काहीतरी वेगळं जाणवलं. रस्त्याच्या कडेला एक बाई उभी होती. ती पांढऱ्या साडीमध्ये होती आणि तिच्या हातात एक पिशवी होती. क्षणभर विनायकने रिक्षा थांबवायची की नाही याचा विचार केला. एवढ्या रात्री, पावसात, ती बाई इथे एकटीच उभी का होती? तिचा चेहरा अस्पष्ट दिसत होता, कारण ती डोक्यावर पदर घेऊन उभी होती. विनायकने रिक्षा थांबवली आणि त्या बाईकडे पाहत विचारलं, मॅडम, कुठे जायचं आहे? ती बाई हळूच पुढे आली. तिचा आवाज गंभीर आणि शांत होता. मला लोहगावला जायचं आहे. तुम्ही नेऊ शकाल का? विनायकने क्षणभर विचार केला. लोहगाव फार लांब नव्हतं आणि त्याला वाटलं की निदान या भाड्याने तरी काही पैसे मिळतील. तो म्हणाला, हो, बसा. ती बाई रिक्षाच्या मागच्या सीटवर बसली. पण तिच्या हालचालींमध्ये काहीतरी वेगळं जाणवत होतं. ती खूप शांत होती, जणू काही तिच्या आजूबाजूच्या जगाशी काहीही संबंध नव्हता. विनायकने रिक्षा सुरू केली आणि रस्ता पकडला. त्या रात्रीचा प्रवास आता सुरू झाला होता. एक असा प्रवास जो विनायकच्या आयुष्याला कायमचं बदलून टाकणार होता. रस्त्यावर फक्त रिक्षाच्या लाईटचा प्रकाश होता. पावसाच्या सरींनी रस्ते ओले झाले होते आणि आजूबाजूला फक्त काळोख पसरलेला होता. रिक्षा चालवताना विनायकने तिच्याशी बोलायचा प्रयत्न केला. मॅडम, तुम्ही एवढ्या रात्री इथे एकट्या कशा काय उभ्या होता? काही प्रॉब्लेम झाला का? पण ती काहीच बोलली नाही. तिचा चेहरा अस्पष्ट दिसत होता, कारण ती सतत खाली बघत होती. तिच्या शांततेने विनायकला अस्वस्थ वाटायला लागलं. त्याने पुन्हा विचारलं, तुम्ही लोहगावला कुठे जायचं आहे? तिथं तुमचं घर आहे का? पण ती बाई अजूनही गप्पच होती. तिच्या शांततेने वातावरण अधिक गर्द झालं. रस्त्यावर फक्त रिक्षाच्या इंजिनचा आवाज आणि पावसाचा पटपाट ऐकू येत होता. विनायकच्या मनात आता एक अनामिक भीती दाटू लागली होती. त्याला जाणवलं की काहीतरी बरोबर नाही.
पण त्याने स्वतःला शांत केलं आणि रिक्षा चालवत राहिला. त्या रात्रीचं वातावरण काहीतरी वेगळंच होतं. जणू काळोख स्वतः जिवंत झाला होता आणि त्या रस्त्यावर फक्त विनायक, त्याची रिक्षा आणि मागे बसलेली ती बाई होती. विनायकच्या मनात एकच विचार घोळत होता, ही बाई कोण आहे? आणि ती एवढ्या रात्री इथे का उभी होती? पण त्याला उत्तर मिळालं नव्हतं. अजून तरी. विनायक रिक्षा चालवत होता, पण त्याच्या मनात अस्वस्थता वाढत चालली होती. मागच्या सीटवर बसलेली ती बाई खूपच शांत होती, जणू काही तिचं अस्तित्वच नव्हतं. त्याने आरशातून मागे पाहिलं आणि त्याला जाणवलं की ती बाई तिथे नव्हती. तिची जागा रिकामी होती. क्षणभर त्याला वाटलं की ती कदाचित रिक्षातून उतरली असेल, पण त्याने रिक्षा थांबवलेलीच नव्हती. तो घाबरला. त्याने पुन्हा आरशात पाहिलं आणि यावेळी ती बाई तिथे होती. ती शांतपणे बसलेली होती, जणू काही घडलंच नव्हतं. विनायकच्या अंगावर काटा आला. त्याला काहीच कळेना. त्याने स्वतःला शांत ठेवायचा प्रयत्न केला. कदाचित थकव्यामुळे मला भास होत असतील, त्याने स्वतःशीच पुटपुटलं. पण काही वेळाने त्याला पुन्हा जाणवलं की ती बाई गायब झाली आहे. आणि पुन्हा काही क्षणात ती तिथेच दिसली. आता मात्र विनायकच्या मनात भीतीचं वादळ उठलं होतं. तो विचार करत होता की काय करावं. तेवढ्यात ती बाई अचानक म्हणाली, थांबवा. इथेच थांबवा. विनायकने घाबरतच रिक्षा थांबवली. त्याने आजूबाजूला पाहिलं, पण तिथे काहीच नव्हतं. फक्त एक जुना, मोडकळीस आलेला वाडा दिसत होता. त्या वाड्याच्या खिडक्या तुटलेल्या होत्या आणि त्यातून काळोख बाहेर डोकावत होता. ती बाई रिक्षातून उतरली आणि तिने भाड्याचे पैसे विनायकला दिले. तिच्या हालचालींमध्ये एक विचित्र शांतता होती. ती वाड्याकडे चालायला लागली. विनायकने तिला थांबवायचा प्रयत्न केला. मॅडम, थांबा. तुम्ही इथे का चाललात? हे ठिकाण सुरक्षित नाही. पण ती काहीही बोलली नाही. ती वाड्याच्या दिशेने चालतच राहिली. तिच्या पावलांचा आवाजही ऐकू येत नव्हता. क्षणभरात ती वाड्याच्या दरवाजातून आत गेली आणि गायब झाली.
विनायक तिथेच उभा राहिला. त्याच्या मनात भीती आणि गोंधळ यांचा सामना सुरू होता. ही बाई कोण होती? आणि ती त्या वाड्यात का गेली? पण त्याला उत्तर मिळालं नाही. फक्त त्या वाड्याचा काळोख त्याच्याकडे बघत होता, जणू काही त्याला आत बोलावत होता. विनायक रिक्षाजवळ उभा होता. त्याच्या अंगावर काटा आला होता, पण त्याला आतून एक विचित्र कुतूहल जाणवत होतं. ती बाई त्या वाड्यात का गेली? आणि ती अचानक गायब कशी झाली? या विचारांनी त्याला अस्वस्थ केलं. तो वाड्याकडे पाहत राहिला. वाडा मोडकळीस आलेला होता, जणू काही वर्षानुवर्ष तिथं कोणीच राहिलं नव्हतं. खिडक्यांमधून काळोख बाहेर डोकावत होता आणि त्या वाड्याचा दरवाजा जणू त्याला आत येण्यासाठी बोलावत होता. क्षणभर तो मागे वळून जायचा विचार करतो, पण त्याच्या मनातलं कुतूहल त्याला थांबू देत नाही. शेवटी तो हळूहळू त्या वाड्याच्या दिशेने चालायला लागतो. वाड्याच्या दरवाज्याजवळ पोहोचताच त्याला एक विचित्र थंडावा जाणवतो. जणू काही त्या वाड्याच्या आत काहीतरी असं आहे जे त्याला आत ओढत आहे. तो दरवाजा उघडतो आणि आत पाऊल टाकतो. वाड्यात प्रवेश करताच त्याला विचित्र आवाज ऐकू येऊ लागतात. कुठून तरी हसण्याचे आवाज येत होते, पण ते हसू साधं नव्हतं. ते भयानक होतं. काही क्षणांतच त्याला रडण्याचे आणि जोरजोरात ओरडण्याचे आवाजही ऐकू येऊ लागले. आवाज इतके विचित्र होते की त्याच्या अंगावर काटा आला. तो आवाजांच्या दिशेने चालत राहिला. वाड्याच्या आत सगळीकडे धूळ आणि कोळ्यांची जाळी होती. भिंतींवर काळसर डाग होते, जणू काही तिथं काहीतरी भयंकर घडलं होतं. तो एका खोलीजवळ पोहोचतो. खोलीचा दरवाजा अर्धवट उघडलेला असतो. त्याने आत डोकावून पाहिलं आणि त्याला तीच बाई दिसली. ती खोलीच्या कोपऱ्यात उभी होती. पण आता तिचा चेहरा पूर्णपणे वेगळा दिसत होता. तिचे डोळे पांढरे झाले होते आणि तिचा चेहरा विकृत झाला होता. तिच्या चेहऱ्यावर एक विचित्र हसू होतं, जे पाहून विनायकच्या पायाखालची जमीनच सरकली.
ती बाई अचानक त्याच्याकडे वळली आणि जोरात ओरडली, तू इथे का आलास? जा, नाहीतर तुला इथून कधीच बाहेर पडता येणार नाही. विनायक घाबरून मागे वळला आणि पळायला लागला. पण त्याला जाणवलं की वाड्याचा दरवाजा बंद झाला आहे. तो दरवाजाजवळ पोहोचतो, पण दरवाजा उघडत नाही. तो जोरजोरात दरवाजा ढकलतो, पण काही उपयोग होत नाही. आता त्याला त्या खोलीतून येणारे आवाज अधिक स्पष्ट ऐकू येत होते. हसण्याचे, रडण्याचे आणि ओरडण्याचे आवाज त्याच्या कानात घुमत होते. त्याला जाणवलं की तो वाड्यात अडकला आहे आणि आता त्याचं पुढे काय होणार हे त्यालाही माहीत नव्हतं. विनायकला आता स्पष्ट जाणवत होतं तो त्या वाड्यात अडकला आहे. दरवाजा उघडत नव्हता आणि आवाजांनी त्याला वेड लावायला सुरुवात केली होती. तो वाड्यातून बाहेर पडण्यासाठी सगळीकडे शोधत होता, पण त्याला कुठेच मार्ग दिसत नव्हता. तेवढ्यात एका कोपऱ्यात त्याला काहीतरी पडलेलं दिसलं. तो जवळ गेला आणि पाहिलं, ती एक जुनी, धुळीने माखलेली डायरी होती. त्याने ती उचलली आणि उघडली. डायरीच्या पानांवर काही ओळी लिहिल्या होत्या, त्या वाचून त्याच्या अंगावर काटा आला. त्यात लिहिलं होतं, मी या वाड्यात एकटीच राहते. माझं आयुष्य दुःखाने भरलेलं होतं. शेवटी मी या वाड्यातच माझं जीवन संपवलं. पण माझं दुःख संपलं नाही. मी अजूनही इथेच आहे. जो कोणी इथे येतो त्याला मी सोडत नाही. विनायकच्या हातातून डायरी खाली पडली. त्याच्या डोळ्यांसमोर त्या बाईचा विकृत चेहरा पुन्हा उभा राहिला. त्याने जोरात ओरडत डायरी फेकून दिली, मला सोडा. मला इथून बाहेर जाऊ द्या. त्याच्या ओरडण्याने सगळं वाडा हादरल्यासारखा वाटला. आवाज अचानक थांबले आणि सगळीकडे एक भयानक शांतता पसरली. क्षणभरातच विनायकला जाणवलं की काहीतरी बदललं आहे. त्याने डोळे उघडले आणि त्याला भान आलं, तो रिक्षातच होता. रिक्षा एका झाडाला धडकलेली होती. त्याच्या कपाळावरून रक्त वाहत होतं आणि त्याला प्रचंड वेदना होत होत्या. त्याने आजूबाजूला पाहिलं. त्या वाड्याचा मागमूसही नव्हता.
फक्त रस्त्याच्या कडेला त्याची रिक्षा उभी होती आणि पावसाच्या सरी अजूनही कोसळत होत्या. विनायक गोंधळून गेला. हे सगळं खरंच घडलं होतं का? की हे फक्त माझ्या डोक्यातलं काहीतरी होतं? त्याला काहीच कळत नव्हतं. शेवटी विनायक बेशुद्ध अवस्थेत तिथेच पडून राहिला. पण एक गोष्ट मात्र नक्की होती, त्या रात्रीचं रहस्य त्याला आयुष्यभर विसरता येणार नव्हतं. विनायकला शुद्ध आली आणि त्याने डोळे उघडले. त्याच्या आजूबाजूला पांढऱ्या भिंती होत्या आणि त्याला जाणवलं की तो एका हॉस्पिटलच्या बेडवर आहे. त्याच्या डोक्यावर पट्टी होती आणि शरीरभर वेदना जाणवत होत्या. त्याच्या शेजारी त्याचा मित्र उभा होता. मित्राने त्याला सांगितलं, तू खूप नशीबवान आहेस, विनायक. तुझी रिक्षा एका झाडाला धडकली होती. आम्ही तुला वेळेत इथे आणलं, म्हणून तू वाचलास. विनायकने काहीच उत्तर दिलं नाही. त्याच्या मनात अजूनही त्या रात्रीचे प्रसंग घोळत होते, ती बाई, तो वाडा आणि ते विचित्र आवाज. त्याने हळू आवाजात विचारलं, माझ्या रिक्षात कोणी होतं का? मित्राने गोंधळून विचारलं, कोणी नाही, तिथे फक्त तूच होतास. रस्त्यावर कोणीच नव्हतं. विनायक गप्प झाला. त्याच्या मनात एक प्रश्न घोळत होता, ती बाई खरंच होती का? की हे सगळं फक्त माझ्या डोक्यातलं भास होतं? काही दिवसांनी विनायक पुन्हा रिक्षा चालवायला लागला. पण आता तो नेहमीपेक्षा जास्त सावध झाला होता. प्रत्येक प्रवाशाकडे तो नीट पाहायचा, जणू काही त्याला खात्री करायची होती की ते खरे आहे. एक रात्री तो एका सुनसान रस्त्यावरून जात होता. रस्त्यावर फक्त त्याच्या रिक्षाच्या लाईटचा प्रकाश होता आणि आजूबाजूला गर्द काळोख पसरलेला होता. तो आरशात पाहतो आणि त्याला मागच्या सीटवर एक बाई बसलेली दिसते. तीच बाई. तिचा चेहरा अस्पष्ट होता आणि ती शांतपणे खाली बघत होती. विनायकच्या हातून रिक्षाचं स्टेअरिंग सुटता सुटता राहिलं. त्याच्या अंगावर काटा आला.
त्याने पुन्हा आरशात पाहिलं, पण आता तिथे कोणीच नव्हतं. तो गोंधळून गेला. त्याला कळत नव्हतं की हे खरं होतं की भास. पण एक गोष्ट मात्र नक्की होती, त्या रात्रीचं रहस्य त्याला कधीच विसरता येणार नव्हतं. तर मित्रांनो, ही होती विनायकच्या आयुष्यात घडलेली एक भयानक गोष्ट. पण आता प्रश्न उरतो, तुम्हाला काय वाटतं? विनायकने खरंच काहीतरी भयंकर अनुभवलं होतं का? की हे सगळं फक्त त्याच्या मनाचा खेळ होता? तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अशाच रहस्यमय आणि भयानक गोष्टी ऐकण्यासाठी आमच्या मराठी भयकथा चॅनेलला सबस्क्राईब करा. पुढील भागासाठी तयार राहा, कारण अजूनही अनेक गोष्टी आहेत ज्या तुमच्या काळजाचा ठोका चुकवतील. तर मग भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत सावध रहा आणि काळजी घ्या.